नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 12 जुलै 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कमी उत्पादकता असलेल्या जिल्ह्यांमध्ये शेती सुधारण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या सरकारी योजनेचं नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, पंतप्रधान धनधान्य कृषी योजना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक सी, पंतप्रधान धनधान्य कृषी योजना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि याचा उद्देश काय असणार आहे? तर कमी उत्पादकता असलेल्या जिल्ह्यांमध्ये शेती या ठिकाणी सुधारणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ सावकाश प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खालीलपैकी कोणत्या राज्याने एक विशेष कार्यक्रम म्हणजेच इनिशिएटिव्ह प्रोग्राम ज्याचं नाव आहे शक्तिश्री नावाचा उपक्रम प्रोग्राम सुरू केलेला आहे. नाव काय आहे? शक्तिश्री, बरोबर. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा या राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत एक स्पेशल प्रोग्राम ज्याचं नाव आहे शक्तिश्री नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे. ज्याच्या मागचा उद्देश लिहून घ्या, राज्यातील महाविद्यालये आणि विद्यापीठांमध्ये विद्यार्थिनींची सुरक्षा सुनिश्चित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. दुसरा पॉईंट, हा नवीन कार्यक्रम राज्याच्या उच्च शिक्षण विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व 16 विद्यापीठे आणि 730 सरकारी आणि अनुदानित महाविद्यालयांमध्ये राबवला जाणार आहे. पर्याय क्रमांक डी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सुरुवातीलाच आपण ओडिसा या राज्याबद्दल एकदा रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936 झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभपती, राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाने अलीकडेच कार्यान्वित केलेल्या INS निस्तारची प्राथमिक भूमिका काय आहे? पर्याय क्रमांक सी, खोल समुद्रामध्ये डायव्हिंग आणि पाणबुडी बचाव कार्यांना पाठिंबा देणे. मी परत एकदा सांगतो, INS निस्तार असं या INSचं नाव आहे. याची जे काही भूमिका आहे, प्राथमिक भूमिका आहे, प्राथमिक म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं याचं जे काही उद्देश आहे, एम आहे, बरोबर, ते काय आहे? खोल समुद्रामध्ये डायव्हिंग आणि पाणबुडी बचाव कार्यांना पाठिंबा देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, जागतिक स्थळांच्या यादीमध्ये म्हणजे ग्लोबली जे काही रँकिंग आहे त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 6वा क्रमांक आहे. लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, लिहून घ्या. जर तुम्हाला असं विचारलं जगामध्ये एकूण जागतिक वारसा स्थळे किती आहेत तर 1243, सांस्कृतिक वारसा स्थळे किती आहेत तर 972, नैसर्गिक वारसा स्थळे किती आहेत तर 231 आणि मिश्र वारसा स्थळे किती आहेत तर 40. जर तुम्हाला असं विचारलं जगामध्ये सर्वात जास्त वारसा स्थळे असलेल्या देशामध्ये 1 नंबरला कोण आहे तर इटली आहे, ज्या ठिकाणी 61 जागतिक वारसा स्थळे आहेत. 2 नंबरला चीन आहे 60 आणि 3 नंबरला भारत आहे. या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, माफ करा 3 नंबरला नाही, भारतामध्ये एकूण किती जागतिक वारसा स्थळे आहेत 44. जगामध्ये सर्वात जास्त वारसा स्थळे 1 नंबरला आहे 61 इटली, 2 नंबरला आहे 60 चीन आणि भारताचा क्रमांक आहे 6वा, ज्याच्यामध्ये या ठिकाणी 44 काय आहे जागतिक स्थळांचं या ठिकाणी काय आहे ठिकाणं आहेत किंवा एवढे जागतिक स्थळांना मान्यता दिलेली आहे. ठीक आहे, कधी कधी मला सुद्धा या ठिकाणी वाचताना थोडंसं कन्फ्युजन होतं, मिक्स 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 आकडे असतात, बरोबर, काही हरकत नाही, समजलं नसेल थोडासा व्हिडिओ मागे करून पाहू शकता. हे झालं या ठिकाणी जागतिक बाबतीमध्ये रँकिंगमध्ये. मग अशाच प्रकारे बाकीचे जे काही रँकिंग्ज असतात त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती चर्चा करूया. हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2025 मध्ये 10वा क्रमांक, WEF जागतिक लिंगभेद निर्देशांक 2025 मध्ये 131वा क्रमांक, FDI प्राप्त करण्याच्या बाबतीमध्ये 15वा क्रमांक, ऊर्जा संक्रमण निर्देशांक 2025 मध्ये 71वा क्रमांक, शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये 99 क्रमांक, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये 115वा क्रमांक, जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये 14वा क्रमांक, याच रँकिंगमध्ये पाकिस्तानचा दुसरा क्रमांक आहे, डिजिटलायझेशनमध्ये तिसरा क्रमांक, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसरा क्रमांक आणि फिफाच्या क्रमवारीमध्ये 133वा क्रमांक. पाहूया पुढचा प्रश्न, भारताने कोणत्या देशाला गोवर आणि रुबेला लसीचे 3 लाख डोस पाठवलेले आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बोलिव्हिया असं त्या देशाचं नाव आहे. त्या देशाला या ठिकाणी भारताने गोवर आणि रुबेला लसीचे हे जे काही वॅक्सिन्स आहेत त्याचे 3 लाख या ठिकाणी डोस पाठवलेले आहेत. 2-3 पॉईंट लिहून घ्या. या देशामध्ये 2025 सालच्या मध्यात गोवर आणि रुबेला या संसर्गजन्य रोगांचा उद्रेक झाला. या आजारामुळे देशामध्ये आरोग्य आणीबाणी हेल्थ इमर्जन्सी जाहीर करण्यात आली होती. हा जो काही देश आहे बोलिव्हिया, कुठे आहे? दक्षिण अमेरिकेतील देश आहे, ज्याचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत लुईस आर्से आणि राजधानी आहे सुक्रे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, 66व्या आंतरराष्ट्रीय गणितीय ऑलिम्पियाड IMO 2025 मध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदके जिंकलेली आहेत? तर भारताने एकूण या ठिकाणी 3 सुवर्णपदके जिंकलेली आहेत. 3-4 पॉईंट्स आहेत, लिहून घ्या. हा कार्यक्रम ऑस्ट्रेलियातील सनशाईन कोस्ट येथे आयोजित करण्यात आला होता. दुसरा पॉईंट, सुवर्णपदक विजेत्यांमध्ये कनव तलवार, आरव गुप्ता दोघेही दिल्लीचे आहेत, तर आदित्य मंगुडी या जे काही आहेत खेळाडू महाराष्ट्रातील आहेत, यांचा याच्यामध्ये समावेश आहे. तर तिसरा पॉईंट लिहून घ्या, 1998 नंतर IMO मध्ये 3 सुवर्णपदके जिंकण्याची ही दुसरी वेळ आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि जागतिक स्तरावरती जर तुम्हाला असं विचारलं भारत कितव्या क्रमांकावरती आहे, तर 7व्या क्रमांकावरती. तर एकूण या ठिकाणी 66व्या आंतरराष्ट्रीय गणितीय ऑलिम्पियाड 2025 मध्ये भारताने 3 सुवर्णपदके जिंकले. या ठिकाणी विजेतेपदांची नावे काय आहेत? कनव, आरव आणि आदित्य, असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर मागील वेगवेगळ्या महिन्यांमध्ये झालेले जे काही लेटेस्ट क्रीडा स्पर्धा आहेत त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 2025 तिरंगी मालिका जी काही महिलांची झाली होती, आंतरराष्ट्रीय एकदिवसीय तिरंगी मालिका, त्याचं विजेतेपद भारताने जिंकलं. CCI billiards championship 2025चं विजेतेपद पंकज अडवाणी यांनी जिंकलं. ला लिगा 2024-25चं विजेतेपद FC Barcelona यांनी जिंकलं. सुपरबेट क्लासिक 2025 बुद्धिबळ स्पर्धा जिंकलेली आहे R Praggnanandhaa यांनी. दोहा डायमंड लीग 2025मध्ये पहिला आलेला आहे ज्युलियन वेबर, तर दुसरे आलेले आहेत golden boy Neeraj Chopra. Under 19 safe football स्पर्धा 2025मध्ये विजेतेपद भारताने जिंकलं. पहिले खेलो इंडिया बीच गेम्स मणिपूर अव्वल आलं तर महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी. आणि US open BWF world tour विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे आयुष शेट्टी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. बेंगलोर मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडचे नवीन व्यवस्थापकीय संचालक, ज्याला बोलता येईल MD, managing director म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक C Ravishankar जे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रविशंकर जे. पहा, रेल्वे रवी असं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, रेल्वे रवी असं लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, तर रविशंकर जे हे या ठिकाणी MD बनले आहेत बेंगलोर मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडचे. बाकीचे जे काही नवनवीन या ठिकाणी नियुक्त झाले त्याच्यावरती देखील एकदा चर्चा करूया. CBDT केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष Ravi Agarwal, Kho Kho federation of इंडियाच्या अध्यक्षपदी Sudhanshu Mittal, air officer in-charge ॲडमिनिस्ट्रेशनपदी शिवकुमार, ICCचे नवीन CEO Sanjog Gupta, आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक ज्याला आपण बोलतो AIIBचे प्रेसिडेंट बनले झो उ जियाई, RPFचे महासंचालक बनले सोनाली मिश्रा, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे अध्यक्ष बनले डॉक्टर अभिजात शेठ, भारतीय मानक ब्युरोचे या ठिकाणी जे काही दक्षिण प्रादेशिक कार्यालय आहे त्याचे उपमहासंचालक बनले आहेत मीनाक्षी गणेशन आणि LICचे नवीन MD आणि CEO बनले आहेत R Doraiswamy. पुढचा प्रश्न, पहिली भारतीय खुली ॲथलेटिक्स स्पर्धा कोणते राज्य आयोजित करणार आहे? तर पर्याय क्रमांक बी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्य या ठिकाणी फर्स्ट म्हणजे पहिली भारतीय खुली ॲथलेटिक्स स्पर्धेचं आयोजन करणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या.
पटण्यातील पाटलीपुत्र क्रीडा संकुलामध्ये पहिल्या भारतीय खुल्या ॲथलेटिक्स स्पर्धेचे आयोजन करण्यासाठी हे या ठिकाणी बिहार राज्य सज्ज झालं आहे. या एकदिवसीय स्पर्धेमध्ये ऑलिम्पिक आणि विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणारे अव्वल खेळाडू याच्यामध्ये समावेश होणार आहेत त्यांचा किंवा सहभागी होणार आहेत. बिहार स्थापना 22 मार्च 1912, मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी, राजगीर आणि कानवर, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, नागरी सेवा प्रशिक्षण संस्थांसाठी राष्ट्रीय मानके 2.0 फ्रेमवर्क कोणत्या सरकारी संस्थेने विकसित केलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कॅपॅसिटी बिल्डिंग कमिशन. काय? CBC, capacity building commission, किंवा याला आपण सोप्या भाषेमध्ये म्हणू शकतो क्षमता निर्माण आयोग, बरोबर. तर भविष्यासाठी सज्ज नागरी सेवा निर्माण करण्यासाठी हे या ठिकाणी विकसित करण्यात आलं आहे. CBC ही एक भारत सरकारने 1 एप्रिल 2021 रोजी स्थापन केलेली एक स्वतंत्र संस्था आहे. भारतीय नागरी सेवांची क्षमता आणि कार्यक्षमता वाढवून त्यांचे सुसंवाद साधणे आणि त्यांचे मानकीकरण करणे ही त्यांची प्रमुख प्रमुख या ठिकाणी भूमिका असणार आहे. पुढचा प्रश्न, सरकारी कार्यक्षेत्रामध्ये महिलांच्या कल्याणाला प्रोत्साहन देण्यासाठी महिला आरोग्य कक्षाचे उद्घाटन कोठे करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक डी, डी फॉर दिल्ली, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. सरकारी कार्यक्षेत्रामध्ये महिलांच्या कल्याणाला प्रोत्साहन देणे हा या उपक्रमाचा मेन पर्पज आहे. तर दुसरा पॉईंट, हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हम फिट तो इंडिया फिट नावाचं जो काही कॅम्पेन होतं, मोहीम होतं, त्याला या ठिकाणी प्रोत्साहन देतं, समर्थन देतं, अप्रोच देतं. पर्याय क्रमांक डी, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क सुरू केलेलं आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शिक्षण मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन, बरोबर. तर शिक्षण मंत्रालयाने राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, मध्य प्रदेशातील कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये अलीकडेच मंकी पझल फुलपाखरू बटरफ्लाय या ठिकाणी दिसलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, पेंच व्याघ्र प्रकल्प. प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो, पेंच टायगर रिझर्व्ह, पेंच व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये स्थित आहे. जाता जाता मध्य प्रदेशबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना 1 नोव्हेंबर 1956, मुख्यमंत्री मोहन यादव, राज्यपाल मंगुभाई छगनभाई पटेल, राजधानी भोपाळ. 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो, आणि 4 महत्त्वाचे धरण गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा.
पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, सौदी अरेबियाचा स्लीपिंग प्रिन्स म्हणून ओळखला जाणारा प्रिन्स अल वलीद यांचे नुकतेच निधन झालेले आहे. त्यांच्या दीर्घकालीन आजाराचं नेमकं कारण काय होतं? तर पर्याय क्रमांक ए, कार अपघातामुळे मेंदूला झालेली दुखापत या कारणाने या ठिकाणी तब्बल जे ते जवळपास खूप वर्षापासून काय होते तर कोमामध्येच होते. तो काय होता? सौदी राजघराण्यातील एक प्रमुख सदस्य प्रिन्स खालिद बिन तलाल यांचा तो मुलगा होता मोठा. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, इंटरनॅशनल मून डे अलीकडेच आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? 15 जुलै, 18 जुलै, 20 जुलै की 22 जुलै? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?